आत्ताची सर्वात मोठी बातमी सांगली जिल्ह्यातील जत तालुक्यातून येते. करजगी, तालुका जत येथे एका 4 वर्षीय बालिकेवर बलात्कार करून तिचा निर्घृण खून केल्याची घटना समोर आली आहे. चिमुरडीवर अत्याचार करून खून केल्यानंतर नराधमाने बालिकेचा मृतदेह पोत्यात घालून लोखंडी पेटीत लपवला. या प्रकरणी पांडुरंग सोमलिंग कळी, वय 45, राहणार करजगी, याला उमदी पोलिसांनी तात्काळ अटक केली. या चिमुरडीचा मृतदेह शवविच्छेदन करण्यासाठी मिरज शासकीय रुग्णालय येथे आणण्यात आला. या ठिकाणी जतचे आमदार गोपीचंद पडळकर तसेच राष्ट्रवादी अजित पवार पक्षाचे अल्पसंख्याक प्रदेशाध्यक्ष व विधान परिषदेचे आमदार इद्रिसभाई नाईकवाडी यांनी भेट देऊन नातेवाईकांचे सांत्वन केले. या घटनेनंतर अल्पसंख्याक तसेच सर्व समाजाच्या भावना तीव्र झाल्याने आज मिरज शासकीय रुग्णालय मोठी गर्दी झाली होती, तर जंगल नियंत्रण पथकांना पाचारण करण्यात आले होते. उद्या जत बंदला हाक देण्यात आले असून दुपारनंतर निषेध मोर्चाचे आयोजन करण्यात आल्याची घटना माहिती आमदार गोपीचंद पडळकर यांनी दिली आहे. तर देशात अशा घटनांच्या मध्ये 2 दिवसात सुनावणी होऊन नराधमास फाशीची शिक्षेची तरतूद केली जाते, पण भारतात हा कायदा का केला जात नाही? तर नराधमास 2 दिवसात फाशीची शिक्षा करण्याची मागणी विधान परिषदेत करणार असल्याची माहिती आमदार इद्रिस नाईकवाडी यांनी दिली.
जत तालुक्यामध्ये करजगी नावाचं जे गाव आहे, या गावामध्ये अत्यंत दुर्दैवी आणि माणुसकीला काळिंबा फासणारी घटना आज सकाळी घडलेली आहे. 4 वर्षाची लहान मुलगी आहे आणि तिच्यावरती अत्याचार करून तिची हत्या करण्यात आलेली आहे. पोलीस प्रशासनाने खूप सतर्कपणे जेव्हा गावातून मिसिंग झाले म्हणून पोलिसांना फोन गेला, तेव्हा त्यांची एक टीम गावामध्ये तात्काळ आली आणि त्यांनी जवळपास 15-20 मिनिटाच्या आतमध्येच ह्या सगळ्या घटनेचा उलगडा केलेला आहे. तर आता मिरज सिव्हिल येथे PMसाठी बाळाला आणलेलं आहे. पोलीस प्रशासन, वैद्यकीय सर्व अधिकारी आणि व्हिडिओ शूटिंग इन कॅमेरा हे PM होतं आहे. तर माननीय आमदार इद्रिसभाई पण इथं आहेत आणि सर्व लोक पण आहेत. तर विनंती आपल्या सर्वांना हीच आहे की पोलीस प्रशासन अत्यंत काळजीपूर्वक या घटनेचा तपास करते. ज्या आरोपीला ताब्यात घेतलेला आहे त्यालाही पोलीस बोलतं करतील आणि त्याच्यावरती कठोरातली कठोर कारवाई करण्याच्या दृष्टिकोनातून पोलीस प्रशासन असेल, वैद्यकीय विभाग असेल, हा व्यवस्थितपणे कारवाई करेल. लोकप्रतिनिधी म्हणून आम्ही पोलीस प्रशासनाच्या सोबत ठामपणे आहोत.
जत बंदचे एक
चा जातीचा विषयच नाही, एका बाळावरती असा अन्याय झालेला आहे आणि त्यामुळं ही घटनाच निषेधार्ह आहे आणि त्यामुळं जतमध्ये सर्व लोकांच्या वतीनं उद्या दुपारनंतर 2 वाजल्यानंतर बंदचं आवाहन केलेलं आहे.
सकाळी बंद आहे, 2
एक मिनिट, एक मिनिट.
उद्या शुक्रवार सकाळपासून जत बंद आहे आणि दुपारी 2 नंतर निषेध मोर्चाचं आयोजन जतमध्ये केलेलं आहे.